नमस्कार शेतकरी बांधवांनो, pik vima शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की मी याचं Live प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये खरीप असेल, रब्बी असेल, pik vima खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. तर आता जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही pik vima योजना जी की दोन हजार सव्वीस ची लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता जे काही राज्य सरकार pik vima कंपनीकडून pik vima वाटपाची गती तर वाढवण्यात आलेली आहे. तर आता जे काही पात्र शेतकरी बांधव आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यात येणार आहे ते सुद्धा आपण इथं सांगणार आहे. तर आता pik vima कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे, ज्या शेतकरी बांधवांनी pik vima भरलेला आहे, त्यानंतर ई पीक पाहणी केलेली आहे, त्यानंतर हे जर दोन मी दोन गोष्टी केलेल्या आहेत, त्यानंतर तिसरी जे अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याची तक्रार करायची राहते. ज्या शेतकरी बांधवांनी तक्रार केलेली आहे तर अशा शेतकरी बांधवांना pik vima इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथे आधार लिंक खातं, तुम्ही जे काही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे तर त्याला बँक पासबुक आधार लिंक वालाच द्या, जेणेकरून तुमचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं जमा केला जाईल. तर आता यामध्ये जे काही किती मिळत आहे सत्तावीस हजार पाचशे रुपये. तर आता काही जिल्ह्यांमध्ये सतरा हजार पाचशे रुपये याप्रमाणे डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता अमरावतीमध्ये सत्तावीस हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे अमाऊंट आहे ते तुमच्या भरपाईनुसार तुम्हाला मिळेल. म्हणजे तुमचं जर कमी नुकसान असेल तर तुम्हाला कमी भरपाई देण्यात येईल, जास्त जर असेल तर जास्ती भरपाईची रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. दोन नंबर येथे यवतमाळमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने सत्तावीस हजार पाचशे रुपये जमा होत आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तर या जिल्ह्यांमध्ये सत्तावीस हजार पाचशे रुपये. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे जे आहेत ते कमी मिळालेले आहेत. तर हे तुमच्या पिकावर त्याचप्रमाणे तुमच्या क्षेत्रावर अवलंबून राहते त्याची जी काही भरपाई, त्यानंतर टक्केवारीनुसार. तर आता मध्ये आपण अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, बीड, लातूर, त्यानंतर इथं नांदेड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद हे जिल्हे बघितलेले आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये काय होतं, इथं पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. यानंतर जे की इथं वाटप सुरू झालेले आहे, म्हणजे आपण जे की आता जमा झालेले जिल्हे बघितलेले आहेत, त्यानंतर आता वाटप सुरू झालेले जिल्हे बघत आहे. तर आता वाटप सुरू झालेले आहे. आधी जे जिल्हे आपण बघितलेले होते त्या जिल्ह्यामध्ये जमा होण्यात म्हणजे जमा झालेले आहे, म्हणजे खात्यामध्ये येत आहेत. तर आता हे वाटप सुरू झालेले जिल्हे आहे, त्यामध्ये अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, सोलापूरमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमच्या जिल्ह्यांमध्ये अधिकही pik vima मिळालेला नसेल तर अशांनी काय करायचं आहे, one four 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 seven म्हणजे एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करू शकता. तर इथं आपण अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांमध्ये जे काही आहे वाटपास सुरुवात झालेली आहे. असं नाही की सर्व जिल्ह्यांमध्ये एकदाच पैसे इथे येईल, टप्प्याटप्प्याने हे जे पीक विम्याचे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा केले जाते. तर भरपूर शेतकऱ्याचे ते की आम्हाला पैसे मिळाले, आम्हाला मिळालेले नाही, तर असं काही नाही की सर्व जिल्ह्यांमध्ये एकदाच पैसे येईल, टप्प्याटप्प्याने पैसे इथं येणार आहे. तर आता जे की बाकी राहिलेले जिल्हे आहेत, तर आता पहिले आपण पाहिलेले जमा झालेले जिल्हे, दुसरे वाटप सुरू झालेले आणि तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बाकी. तर आता यामध्ये रायगडमध्ये बाकी आहे, म्हणजे या बाकी जिल्ह्यांमध्ये अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास लागू शकते किंवा सात ते पंधरा दिवस. तर ज्या जिल्ह्यातील पंचनामे बाकी राहिलेले आहेत, सर्वे बाकी राहिले आहेत, तर अशा जिल्ह्यांमध्ये इथं टाइम लागू शकते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, गोंदिया, तर हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये टाइम लागणार आहे. म्हणजे काय आहे, हे जिल्हे अधिकही बाकी आहे व काही जणांचे डीबीटी लिंक नसेल, काही जणांचे सर्वे झालेले नसेल. तर आता तुमच्या शेतातील सर्वे झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता यानंतर इथे आपलं भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बाकीच आहे. काय आहे, बाकी आहे, म्हणजे या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्याकरिता इथं टाइम लागणार आहे. त्यानंतर जे की इथं तुम्हाला सत्तावीस हजार रुपये किती मिळत आहे, सत्तावीस हजार पाचशे रुपये. तर याचे जे काही पैसे आहेत, जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, बँक खात्याला चालू आहे की नाही चेक करून घ्या, त्यामध्ये व्यवहार सुरळीत आहे की नाही, पीक विम्याचा फॉर्म जर तुम्ही अचूकपणे भरलेला असेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार आहे. तर आता जे की सत्तावीस हजार पाचशे रुपये रक्कम कोणाला मिळते, ज्यांनी पीक विमा फॉर्म भरलेला आहे, ज्यांचं पीक विमा कालावधी म्हणजे त्यांनी नुकसान भरपाईचे सर्वे झालेले आहेत, त्यांचे पंचनामे सर्व यादीमध्ये नाव आहे. जे की मी सांगितलेलं होतं की पंचनामे तुमच्या शेतातील झालेलं असेल तर तुम्हाला पीक विमा येणे येणे आहे. त्यानंतर बँक खाते आधारशी लिंक, त्यानंतर अर्जामध्ये कोणती चूक नाही, ई पीक पाहणी केलेली असणे आवश्यक आहे. जे महत्त्वाच्या बाबी आहेत ते तुमच्या झालेल्या असणे आवश्यक आहे. तर आता यामध्ये पैसे कसे जमा होते, तर थेट डीबीटीच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या टाइमला पैसे इथे येते. पैसे येण्यास उशीर का होतो, बरेच वेळा काय होते, पैसे येण्यासाठी इथं टाइम लागते. त्यामध्ये बरेच जणांचे आधार लिंक म्हणजे काय करते लोक, बँक खाते दुसरं ओपन करते, त्याला त्याला डीबीटी लिंक होऊन जाते, तर त्यामुळे टाइम लागते. डीबीटी लिंक झाल्यानंतर इथं बरेच जणांचे खाते इथं बंद होते व्यवहार न केल्यामुळे. त्यानंतर इथं बऱ्याच जणांचे सर्वे होत नाही, पीक विमा कंपनीकडून निधी इथं वितरित केला जात नाही. तर अशांसाठी जे काही पीक विमा जर तुम्ही काढलेला असेल तर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स करणे आवश्यक आहे, त्याची तुम्हाला पिकाची तक्रार करणे आवश्यक आहे. तर यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, तर अशा जे काही तुमचं आहे, जे काही पीक आहे त्याची तक्रार करणे आवश्यक आहे तुम्हाला. दुसरी जे गोष्ट आहे म्हणजे तुम्हाला ई पीक पाहणी तुमच्या पिकाची नोंद करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पीक विमा भरपाई हे दिल्या जाते. तर हे काही महत्त्वाचे जे काही पॉईंट आहे यामध्ये.
त्यानंतर तुमचे जे काही अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, गारपीट असेल तर तुमच्या शेतातील पंचनामे जर झालेले नसेल तर पलाट्याला जे काही पटवाऱ्याला भेटा, तलाट्याला भेटा, तुमचं यादीमध्ये नाव चढून घ्या, कृषी अधिकाऱ्याला भेटा किंवा helpline number one four four seven जे की मी स्क्रीनवरती दाखवलेला आहे एक चार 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 सात, तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून सुद्धा तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार करू शकता यादीमध्ये नाव नसेल तर. तर आता तुम्ही लगेच चेक करा की तुमचा पीक विमा फॉर्म भरलेला आहे का, ई पीक पाहणी केलेली आहे का, तुमचे जे काही नुकसान भरपाई म्हणजे नोंद केलेली आहे का. तर यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जे काही पैसे इथं येतात. तर आता पीक विमा कोणत्या चुकीमुळे इथं मिळत नाही, यामध्ये ई पीक पाहणी केलेली नसते, पीक जे काही वेगळंच टाकलेलं असते, म्हणजे सातबाऱ्यावर तुम्ही दा जे काही हळद टाकलेली असेल पण तुमच्या शेतामध्ये तूर सोयाबीन असेल तर अशामुळे तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट होण्याची संभावना जास्ती असते, पेंडिंगमध्येच राहून जाते. क्षेत्र, त्यानंतर उशिरा जे काही ई पीक पाहणी करणे, त्यानंतर डेट गेल्यानंतर ई पीक पाहणी होत नाही, तर या कारणामुळे तर आता जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर अखेर आता पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये तुमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे आले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.